यशोमंदिर प- सहकारी पतसंस्थेची दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या काल कालावधीसाठी इलेक्शन लागलेलं आहे. त्याच्यामध्ये सक्षम असं पॅनल हे जनसेवा पॅनल आहे. त्याच्यामध्ये सतरा उमेदवार हे सगळे सुशिक्षित व पदवीधर आहेत आणि त्यांना हे चिन्ह विमान हे चिन्ह भेटलेलं आहे. पण मी भटवाडी शाखेतला एक स क्रियाशील सभासद असून मी सगळ्यांना असं जाहीर आवाहन करतो की येणाऱ्या सहा तारखेला सकाळ ते सात ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे इलेक्शन तीन नंबर शाळा इथे होणार आहे. त्याच्याकरता विमान या चिन्हावर सगळ्यांनी शिक्कामोर्तब करून या सगळ्या सतरा उमेदवारांना भरघोस मतांनी विजय करावा असं मी जाहीर आवाहन करतो. मतदार बंधू आणि भगिनींनो, येणाऱ्या सहा तारखेला तुम्ही विमान या चिन्हावर शिक्कामोर्तब करा आणि या सगळ्या सतरा उमेदवारांना भरघोस मतांनी विजय करा, ही तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो आणि मी थांबतो.
घाटकोपर या ठिकाणी सभासदांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. आपण असेच एका ठिकाणी या ज्वेलर्समध्ये आहोत. मंगल ज्या ज्वेलर्सचं नाव आहे मंगल ज्वेलर्स, तिचे ओनर आणि तिचे मालक आपल्या अ, बरोबर आहेत. अ, या ठिकाणी मंगल ज्वेलर्सचे मालक आपल्या समवेत आहेत. तर शेठ, काय सांगाल आपण या ठिकाणी यशोमंदिरचे सभासद देखील आहात आणि या ठिकाणी या यशोमंदिर सभासद अ, जनसेवा पॅनल असेल किंवा इतर याचं इलेक्शन लागलेलं आहे, तुम्ही काय सांगाल साहेब, तुमची प्रतिक्रिया?
जनसेवा पॅनल याच्या प्रचंड बहुमताने विजयी करा आणि विमानतळावर वोट देऊन गोलक दिलीप लक्ष्मण रणधीर गोरखनाथ गोरखनाथूना आणि पुरी टीमला विजयी करा असे माझे नम्र आव्हान आहे.
चालेल, thank you साहेब. तुमच्या तरी पण तुम्ही सभासद आहात किंवा ठेवीदार आहात, तुम्हाला या यशोमंदिर बाबत काय वाटतं, कशी आहे पतसंस्था आणि
एकदम व्यवस्थित पतपेढी आहे आणि सुरक्षित आहे आणि सगळे सहकार्य करते, क- बरोबर करते असे माझा विश्वास आहे.
ओके, धन्यवाद साहेब. या ठिकाणी आपण पाहत आहात की घाटकोपर या ठिकाणी यशोमंदिर सहकारी पतसंस्थेला सभासद अ, फ्रूट मार्केट असेल किंवा फळ मार्केट असतील किंवा इतर दुकानदार असतील, त्यांचा खूप चांगला सपोर्ट या ठिकाणी मिळत आहे. आपल्यासमोर या ठिकाणी फ्रूट विक्रेते आहेत. साहेब, काय सांगाल, तुमचं नाव काय आणि तुम्ही काय सांगाल या ठिकाणी या?
मी राहुल अ, गुप्ता नाव आहे माझा.
हां हां हां
हे संकेत हुलावळे जे साहेब आहे ते खूप चांगले आहे.
हां हां हां
यांची जे टीम आहे त्यांना सपोर्ट करा. अजूनपर्यंत जे पण मी पतपेढीला गेलो तिथून मला खूप सहकार भेटले.
जनसेवा पॅनल हा आहे आणि त्याचं चिन्ह हा
जनसेवा जनसेवा पॅनल हे जे जुने माणूस आपले काय हुलावळे साहेब, खूप छान माणूस होते आपले जुने, म्हणजे आता ते आहे नाही आहे सध्या गेले, पण ज्यांची जी टीम आहे त्यांना आपण सपोर्ट करतो, सहकार करू, हीच आपली विनंती आहे.
बरोबर बरोबर. सहा तारखेला मतदान आहे, तर तुम्ही काय सांगाल मतदारांना की वोट अ, जनसेवा पॅनल.
वोट यांना म्हणजे हे माणूसच चांगलं आहे, हे वोट तर यांना पडायलाच पाहिजे.
हो हो, बरोबर बरोबर, चालेल, ठीक आहे, thank you, धन्यवाद.
सेठ नमस्कार, मैं अभी यहाँ पे अ, और और
नमस्कार सेठ, मेरा नाम राजाराम दयाराम परमार और आप बहुत ही अच्छा काम कर रहे हैं अपने यशोमंदिर सहकार पतपेटी मर्यादित के लिए। और अभी ये जो अपना छः तारीख को इलेक्शन जो वोटिंग है, ऐसे सबसे विनती है कि जनसेवक जो अपने पैनल का है उनको छः तारीख को वोट करो। और इनका जो भी अभी नया अपना जो ग्रुप है बहुत ही अच्छा काम करना है और सब पढ़े लिखे और जो मतलब बहुत ही अच्छा काम है। और मेरा एक ही सबसे एक ही विनती है कि अपना साहेब गुण संकेत सा, सांगा जी इनको और इनके पूरी टीम को मैं ये कहना चाहूँगा कि आप सभी को कि इनको वोट देके विजय बनाए और बहुत ही अच्छा काम करने जा रहे हैं। अपना यशोमंदिर जो अपना सहकारी पतपेढी जनसेवा का पैनल है बहुत ही अच्छा काम कर रहे हैं। Thank.
अ, या घाटकोपर मार्केटमध्ये आहोत. छोटे छोटे जे काही उद्योजक आहेत तर त्यांची आपण प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेत आहोत. या ठिकाणी आपल्याबरोबर या ठिकाणी ही या छोटे उद्योजक पांडेपुरीमध्ये सुद्धा सभासदांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेत आहोत. साहेब, काय सांगाल, यशोमंदिर पतसंस्थेचे इलेक्शन लागले, तुमचं नाव आणि तुमच्याबद्दल प्रतिक्रिया काय असेल तुमची?
माझं जगदीश विजय कदम नाव, अ, जनसेवा पॅनल आणि आपले साहेब हुलवे साहेब खूप वर्षापासून आमचे हे होते, म्हणजे दुकानावर यायचे खूप वेळापासून, पण मी लहानपणापासून मी बघायचं त्यांना. आणि आम्ही अ, लहानपणा मी तर खूप वर्षापासून सदा सभासद आहे पतपेढीचा. आणि जनसेवा पॅनलचा एकच ध्यास, सभासदांचा विकास करायचा आहे. यांना प्रचंड बहुमताने विजय करून द्या सगळे मतदारसंघांना. हां, आणि निशा आणि ही अ, विमानावर बटन दाबून त्यांना विजय करा.
असं पकडा फक्त, असं सपोर्ट असं पकडा समोर. ठीक आहे, चालेल, धन्यवाद दादा.
सर्व सभासदांना, मतदार बंधू भगिनींना जनसेवा पॅनलतर्फे अ, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जावो व यशोमंदिरसाठी लाभदायक ठरो हीच इच्छा.